नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या आटपाडी तालुक्यात पाच लाखाच्या मैदानामध्ये महाराष्ट्राची फेवरेट एवन जोडी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि मोहिलशेठ धुमाल यांचा बकासूर फायनली मित्रांनो गटपास झालेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर भावांनो, ही गाडी गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकवर ही गाडी पळाली. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक एकवर ही गाडी पळाली. चांगल्या रीतीने गाडीला गती मिळाली, चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेतला आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, ही जेव्हा जोडी एकत्र येत असते तेव्हा नक्कीच यांचा वेग बघण्यासारखाच असतोय. चांगला वेग लागतो, कारण बकासूर आणि सर्जा ही जोडी नक्कीच वेगात पळत असते. तुम्हाला माहिती आहे, मागच्या औंध मैदानामध्ये एक नंबरची ही जोडी आहे. तसेच आधी देखील ही बरेच वेळा एक नंबर केलेली जोडी आहे. महाराष्ट्राची ही अपराजित जोडी म्हणून संबोधली जाते. बकासूर आणि सर्जा गट तेवीसमध्ये चांगल्या रीतीने पळाली आणि सेमीसाठी मित्रांनो आता अतितटीच्या लढती बघायला मिळणार आहेत. सर्व टॉप नंदींच्याच गट सेमी बघायला मिळणार आहेत. खूप भारी वाटेल आता सेमी बघायला, नंतर फायनल. बकासूर आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा सेमीसाठी. धन्यवाद भावांनो.